कोकणातील घराच्या बांधावर बसून केलेला गरमागरम नाश्ता, सकाळची थंडी आणि बाजूला अशी निसर्गरम्य सौंदर्यता, कसं वाटतं? एकदम मजेत ना? स्वागत आहे तुमचं आजच्या या कोऱ्या करकरीत व्लॉगमध्ये. मी ऋषिकेश पवार आपलं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, नाताळची सुट्टी होती तर माझ्या गावी आलोय, रत्नागिरी जिल्हा, लांजा तालुका आणि माझं वेरवली गाव. मित्रांनो, तुम्हाला तर माझं वेरवली गाव माहिती आहे, तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये अनेक वेळेला पाहिलं आहे. आता मी तुम्हाला माझ्या वाडीची सैर घडवून देतोय, ती म्हणजे पवारवाडी. थंडी आहे, फार जास्तच थंडी आहे, अगदी दात खिळ्या बसतील अशी थंडी आहे.
माझी पवारवाडी. आणि एक ट्रिप तर होतच असते. मस्त सूर्याची गोल्डन सनलाईट अशी चेहऱ्यावरती पडते, सूर्यकिरण, सूर्यप्रकाश इतका छान आहे. खूप भयंकर थंडी आहे, अगदी अशा दात हलतात अशी, वाजतात अशी थंडी आहे, पण त्यात सूर्य किरण आणि सकाळचं फिरायला मजा येते गावात. किती दिवसांनी असं आलो आहे. तर हा प्रवास आहे, हा एक नॉनस्टॉप मोठा व्लॉग होणार आहे, तर तो व्लॉग दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न आहे. लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया.
मित्रांनो, माझा यावेळचा कोकण प्रवास फार मोठा आहे. माझी आणि SKDJची कशी भेट झाली, त्याच्या कार्यक्रमात आम्ही कसे गेलो, वेरवली हायस्कूलच्या कार्यक्रमात कसे गेलो, सगळं पाहण्यासाठी फॉलो करा.